कोगनोळी महामार्गावर वाटमारीचा प्रयत्न, नागरिकात भीती, बंदोबस्ताची मागणी. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर असणाऱ्या टोल नाका ते अडी मल्लया उड्डाणपूल दरम्यान पायी चालत येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना संध्याकाळी 8 ते 11 या वेळेत अडवून लुटण्याचा प्रयत्न होत आहे. यामुळे प्रवासी वर्गात मोठी घबराट निर्माण झाली आहे. राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या टोलनाक्यापासून अडी मल्लया उड्डाणपुला दरम्यान मोटरसायकलवरून येऊन पत्ता विचारणे, गाडीवरून सोडतो अशा अनेक बहाण्याने वाटसरूंना अडवून लुटण्याचा प्रयत्न होत आहे. यासाठी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनने कारवाई करत चोरीच्या प्रयत्नात असलेल्या व्यक्तींना ताबडतोब अटक करून कारवाई करावी अशी मागणी होत आहे. कोगनोळी येथील राजाराम दाभाडे हे रात्री 8 वाजता काम संपवून घरी येत असताना तुम्हाला सोडतो चला असे म्हणून गाडीवर बसून घेतले. यानंतर पुढे गेले असता वाटेत गाडी थांबवून त्यांना दाबून धरून लुटण्याचा प्रयत्न केला. सावध असलेल्या राजाराम दाभाडे यांनी चोरीच्या प्रयत्नात असलेल्या अज्ञात चोरट्यांच्या डोक्यात काठी मारून आपली सुटका करून घेऊन पळ काढला. त्याचबरोबर येथील महेश जाधव, रमेश आवटे यांच्यासह अनेक लोकांना अडवणूक करून लुटण्याचा प्रकार झाला आहे. पोलीस प्रशासनाने अशा घटना या घटनावर लक्ष ठेवून चोरट्यांना ताबडतोब अटक करावे अशी मागणी होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.